जिल्हास्तरीय शालेय वुशू स्पर्धा पेठवडगाव इथं पार पडल्या. या स्पर्धेच्या माध्यमातून आदर्श विद्यानिकेतन अँड ज्युनियर कॉलेजच्या चार विद्यार्थ्यांची विभागीय वुशू स्पर्धेसाठी निवड झाली आहे. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या आदर्श विद्यानिकेतन अँड ज्युनियर कॉलेजमध्ये जिल्हास्तरीय वुशू विभागीय स्पर्धा पार पडली. आदर्श विद्यानिकेतन अँड ज्युनियर कॉलेजमधील शंतनू कनप, ऋग्वेद कुंभार, हर्षद बराले आणि सोहम पाटील या खेळाडूंनी उत्कृष्ट कामगिरी केली. त्यामुळे विभागीय स्पर्धेसाठी या खेळाडूंची निवड झाली आहे. तसंच तेजस साळुंखे, आदित्य देसाई, यथार्थ पोवार, वर्धमान चौगुले, संस्कार पाटील, प्रथमेश जाधव, जहीर मुल्ला, कुणाल दबडे, प्रीतम सोंडगे, ओंकार मोरे, साईराज भगत, आदिराज थोरात, श्रेयश देसाई, आविष्कार गोंजारे, आदित्य इंगळे, संकेत कांबळे यांनीही या स्पर्धेत यश संपादन केलं. या खेळाडूंना प्राचार्य डॉक्टर डी एस घुगरे, उपप्राचार्य एम ए परीट, जिमखाना प्रमुख शिवाजी पाटील, प्रशिक्षक के एन कांबळे, प्रथमेश तोडकर, गणेश भारती यांचं मार्गदर्शन लाभलंय.